तर नमस्कार मंडळी, आज आलो आम्ही शेतात. तर आज करणार आहोत आम्ही पार्टी. पार्टी नाही म्हटलं रोट करत आहोत. तर मित्रांनी म्हटलं की पार्टी करायचं, म्हटलं नाही आता रोट करायचं, म्हणून नाही का आज रोट करताय. हे आमचा विशालदा आता इथं गोटे लावत आहे शिजवण्यासाठी.
Hello guys, hello guys,
तर थांब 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 आधार.
कि आज भी प्यार करता हूँ तुझसे,
तर विशालदा एक शायरी बोलत आहे, तुम्ही ऐका.
कि आज भी प्यार करता हूँ तुझसे, ये नहीं कि तेरे बाद कोई मिली नहीं, कि मिली तो बहुत मेरी जान, ये मिली तो बहुत मेरी जान, लेकिन तू मुझे किसी भी चेहरे में दिखी नहीं.
हा वाह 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 वाह, एक नंबर एक नंबर. कमेंट मध्ये होते यासाठी दोन शब्द. एक नंबर शायर, तुम्ही शायर. आमची लागवण झाली आठ दिवसापूर्वी, तर आमची पलाट्या पाहून घ्या. तर हे पहा आमची पलाटी एवढी झाली आणि लागवण नाही का आमची आठ दिवसापूर्वी झाली. पाणी नाही आलं होतं, पण नाही का आमचं स्प्रिंकलर होतं ना, त्याने पाणी दिलं आम्ही. तर आता तयारी चालू आहे आणि मारुतीला नैवेद्य चोडून आम्ही नाही का जेवण करणार आहे. तर सर्वात आधी आम्ही आणणार आहोत लाकडं जाळासाठी, कारण नाही का इस्तू करायसाठी काही ना काही पाहिजे. पण नाही का रात्री पाणी आलं होतं, त्यामुळे नाही का सगळं नाही का वल्ल झालं. तर आता पाहू आम्ही कुट्या घेतो थोडंसं. तर असं छानसं वातावरण आहे शेतात आणि खूप गमते इथं आणि खूप सारे म्हणजे चांगलं आहे इथं वातावरण, एक नंबर. अं, अबे काय एका टॉर्च आहे का इकडे दाखव म्हणते. अरे कसं रे टॉर्च आहे काय इकडे दाखव. तर आमचे पलाट्या पहा तुम्ही एकदा, हे पहा. तर सर्वात आधी आम्ही करणार आहोत पहिले अग्निदेवाची पूजा, नंतर नाही का बाकीचे काम करणार आहोत आम्ही. पाणी नाही आणलं आम्ही, घरीच बॅलर विसरली. तर आता जातो घरी आणि पाणी आणतो घरून, नंतर पूजा करून आपलं भोग सामग्री सगळं तयार करून भोग लावतो पहिले, नंतर आम्ही ग्रहण करतो.
ग्रहण करून.
तांदूळ धुवून आम्ही गेलो घरी, कारण आम्हाला आणायची होती बॅलर पाण्याची, कारण आमच्याकडे पाणी नाही होतं आणि तांदूळ शिजोपर्यंत आम्ही वापस येत होतो. तर मित्रांनो आता चाललो आम्ही घरी बॅलर घ्या, कारण आमच्या विहिरीत नाही का पाणी नाही तेवढं, आणि पाणी नाही का ते कालचं पाणी नाही का खाली आलेलं, ते गेलं विहिरीत, तर ते पाणी झालं खराब. तर आता चाललो घरी पाणी आणण्यासाठी. तर मित्रांनो सगळं हिरवगार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता एकदम पाणी आलं तर सगळं हिरवं हिरवगार झालेलं आहे. आणि उन्हाळ्यात सगळं सगळं भाजलेलं होतं उन्हाळ्यात, <laughs> आता नाही का चांगलं झालं, हरभरं झालं. आता पाहा तुम्ही एकदा, हे आमच्या गावाची रस्ता, तिवरंग गाव आहे, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, आणि इकडे जाते चिखली रोड. तर आम्ही आता चाललो घरी आणि हे आहे मोक्षधाम. घरून पाणी नेलं तोपर्यंत भात शिजून झालं होतं. नंतर आम्ही भजे बनवण्यासाठी बेसन कालवलं, पण बेसनात पाणी खूप झालं होतं. मग नडे काढले, नडे काढून झाल्यानंतर आम्ही काढले भजे. बेसन एवढा पतला झाला की बुंदीच निघाल्या सगळे. नंतर मारुतीची पूजा करून प्रसाद ग्रहण केलं. तर जय श्रीराम.